आपल्या आटपाडी शहरामध्ये घेऊन येत आहे गोल्डन डेव्हलपर्स. निसर्गरम्य वातावरणामध्ये आणि सर्व सोयी सुविधांयुक्त प्लॉटिंग, अठरा फुटी मुख्य डांबरी रस्ता, पिण्याच्या पाण्याची मुख्य पाईपलाईन, एम एस सी बीची सर्व्हिस लाईट, संपूर्ण प्रोजेक्टला सुरक्षा तार कंपाऊंड. गोल्डन डेव्हलपर्स, हक्काचे छत देणारी माणसं. आजच बुकिंग करा, मोजकेच प्लॉट शिल्लक. संपर्कासाठी पत्ता आहे आटपाडी बायपास रोड, मुख्य तळ्याकडे जाण्याचा मार्ग, आटपाडी. सन्माननीय पोपटशेठ चव्हाण, ब्याण्णव सत्तावन्न एक्क्याण्णव एकाहत्तर सत्याहत्तर. सन्मान्य राजेश शेठ चव्हाण, शिवशक्ती ज्वेलर्स, आटपाडी. संपर्क क्रमांक आहे पंच्याण्णव सत्याहत्तर एकाहत्तर सतरा अकरा. सन्मान्य मनोज पंच मरगळे, संपर्क क्रमांक आहे ब्याण्णव चौऱ्याऐंशी बारा वीस झिरो चार. आज संपर्क करा. गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी, हक्काचे छत देणारी माणसं, गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी.
सांगलीत सरकारी घाटावर स्टंटबाजी करणं चौघांना पडलं महागात, चौघांवर सांगली शहर पोलिसात गुन्हा दाखल. जिल्हाधिकारी सांगली यांनी सव्वीस जुलै ते सहा ऑगस्टपर्यंत नदीकाठावरील पूर, बंधारा, घाट, मंदिर, दर्गा या ठिकाणी नागरिकांनी जाऊ नये म्हणून मनाई आदेश काढलेला आहे. तरी देखील या आदेशाचा भंग करून सव्वीस जुलै रोजी दुपारी कृष्णा नदीकाठावरील सरकारी घाटावर स्टंटबाजी करणारे चौघे पेट्रोलिंग करणाऱ्या सांगली शहर पोलिसांना मिळून आले. पोलिसांनी त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याविरुद्ध पोलीस कॉन्स्टेबल गणेश कांबळे आणि योगेश सटाले यांनी दिलेल्या तक्रारीवरून सांगली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मौला मेहबूब नदाफ वय एकोणतीस, राहणार बायपास रोड, शिवशंभो चौक, सांगली. बजरंग तुकाराम कुकडे वय चौतीस, राहणार जामवाडी, सांगली. मंथन दीपक मोटे वय एकवीस, राहणार राम रहीम कॉलनी, संजयनगर, सांगली आणि अर्जुन रामचंद्र पडळकर वय एकोणीस, राहणार लक्ष्मीनगर, सांगली अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. अशी माहिती सांगली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय मोरे यांनी दिली आहे.
पूर परिस्थिती पाहण्यासाठी, पुलावरून पाहण्यासाठी किंवा ज्या ठिकाणी पाणी शिरलेलं आहे व नागरी वस्त्यांमध्ये त्या ठिकाणी बघ्यांची गर्दी हो होत असताना दिसते. त्याकरता माननीय जिल्हाधिकारी साहेबांना त्या ठिकाणी प्रतिबंधक जमावबंदी आदेश काढलेले आहेत. अशा जमावबंदी आदेशाचं उल्लंघन करताना जर कोणी आढळून आलं तर आम्ही आयर्विन ब्रिज, सरकारी घाट, समर्थ घाट, त्याचप्रमाणे नवीन बायपास ब्रिज या ठिकाणी कारवाई करत आहोत. त्या ठिकाणी कडेकोट बंदोबस्त ठेवलेला आहे.
Jat outlet, Jat Sangli road, Jat. तसेच आपल्याकडे true value Maruti or non Maruti sales आणि परचेसची facility Meera housing society, Madhavnagar road, Sangli इथे उपलब्ध आहे.